नमस्कार मंडळी, पवार परिवार ब्लॉगच्या या नवीन भागात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आता आम्ही चाललो आहोत कराडच्या कृष्णा कोयना नदीचा संगम बघायला. त्याला कराडमध्ये प्रीती संगम असंही म्हणतात. चला भेटूया संगमावर. तर मंडळी, आपण चाललो होतो कृष्णा कोयना संगमावरती, पण त्याआधी रस्त्यामध्ये आपल्याला एक ऐतिहासिक ठिकाण भेटलेलं आहे, ते म्हणजे हे नकट्या रावळ्याची विहीर. तुम्ही बघू शकता माधुरी आणि श्रील कुठे गेलेले आहेत. हाय. आता आपण आहोत कराडच्या पंतांचा कोट या किल्ल्यामध्ये. या किल्ल्यामध्ये एक पायविहीर आहे आणि त्या विहिरीचं नाव आहे नकट्या रावळ्याची विहीर.
आणि या विहिरीला अंदाजे 82 पायऱ्या आहेत आणि प्रत्येकी 30 पायऱ्यानंतर एक मोठी पायरी ठेवण्यात आलेली आहे.
आणि या विहिरीचे बांधकाम असे विशिष्ट प्रकारे केले आहे की प्रत्येक मजल्यानंतर, जसे आपले आताचे फ्लोअर असतात, त्यानंतर ना एक विशिष्ट प्रकारचे असे गॅप आणि खाचा दिलेले आहेत, जेणेकरून काहीतरी वेगळ्या उद्देशाने सुद्धा ही विहीर बांधण्यात आलेली आहे. आणि ही विहीर शिवकालीन आहे. आत्तापर्यंत म्हणजे इकडच्या आर्किओलॉजीवाले जे दादा आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 7-8 वर्षापूर्वीपर्यंत सुद्धा कराडला या विहिरीमधनं पाणी पुरवठा होत होता. बरोबर, आता आपण विहिरीच्या बरोबर मध्यभागी आलो आहोत. वरती देखील पायऱ्या आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता इकडे देखील खूप पायऱ्या आहेत खाली. आता आम्हाला इकडे एका गृहस्थांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी दिलेली त्यांची माहिती, ते म्हणाले की मला अशी माहिती आहे, ही खरी आहे खोटी आहे आम्हाला माहीत नाही. तर या विहिरीला आधी नागटोकाची विहीर म्हणायचे आणि त्यानंतर त्याचा अपभ्रंश म्हणून नकट्या रावळ्याची विहीर झाली. बरं, आता आम्ही जेव्हा कराडमधनं आलो सिटीमधनं, तेव्हा एका रिक्षावाल्याला विचारलं, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितले की अशी गोष्ट आमची आजी आम्हाला सांगायची की याला नकट्या रावळ्याची विहीर म्हणतात, कारण नकट्या रावळ्या नावाचा एक राक्षस होता आणि विहिरीवर कपडे धुवायला येणाऱ्या बायकांना तो त्रास द्यायचा, सगळ्या गावकऱ्यांना त्रास द्यायचा. कालांतराने त्याला मारण्यात आलं आणि त्याला इकडेच पुरण्यात आलं कुठेतरी, त्यामुळे या विहिरीला नकट्या रावळ्याची विहीर असं नाव पडलं. आता नक्की काय आहे हे आम्हालाही माहीत नाही. तर ही आहे या पंतांचा कोट किल्ल्याबद्दल किंवा या विहिरीबद्दल आम्हाला मिळालेली माहिती.
बाबा, ही विहीर मला खूप आवडली.
तुम्ही
माहिती पण आवडली मला.
माहिती पण आवडली, विहीर पण आवडली. तुम्ही इकडे नक्की भेट द्या. आता आपण भेटूया कृष्णा कोयना संगमावर. या विहिरीच्या पायऱ्या उतरणं खूप सोपं आहे, पण पायऱ्या चढणं तेवढंच कठीण जात आहे बाबा. <laughs> आपण आलो आहोत कराडच्या संगमावर.
तुम्ही बघू शकता घाटावरती आल्यानंतर इथे मंदिराचं प्रवेशद्वार आहे, कृष्णामाई मंदिराकडे जायला रस्ता इकडे. आणि आता आपण जाणार आहोत स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधी स्थळावर आणि तिथूनच आपल्याला दिसणार आहे कृष्णा कोयना या दोन नदींचा पवित्र संगम, त्यालाच प्रीती संगम असे म्हणतात. चला तर भेटूया संगमावर. तर आता तुम्ही पाहिलं मतदान करा यासाठी एक जागरूकता मोहीम राबवण्यात येत आहे. त्यासाठी यांनी रांगोळी आर्टिस्टने रांगोळी काढलेली आहे या उद्यानाच्या गेटवरती. तर सगळ्यांनी मतदान करा, माझीही सगळ्यांना विनंती असेल, आपले सरकार आपण स्वतःच निवडा आणि मतदान नक्की करा. माझ्या मागे तुम्ही बघू शकता समाधी स्थळाकडे जाणारा रस्ता आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांची समाधी इकडे आहे, जी आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. बघा रात्री इथे खूप सुंदर अशी लाइटिंग असते, सगळ्या लाईट पेटल्यावर खूप छान दिसतं आणि स्वच्छता तुम्ही बघू शकता इकडची. ही आहे यशवंतराव चव्हाण साहेब यांची समाधी. आत जाण्यास बंदी आहे बहुतेक, कारण गेट बंद करून ठेवलेला आहे यांनी. इकडे इथपर्यंतच येण्याची बहुतेक परवानगी असावी किंवा दुपार असल्या कारणास्तव बंद केला असावा. आपण दुपारी आलो आहोत. हा आहे यशवंतराव चव्हाण साहेब यांचा जीवनपट आणि इथे आपल्याला मिळते संपूर्ण माहिती. कोयना नदी, कृष्णा नदी या दोघींचा प्रीती संगम इथे येतो व एकत्र वाहू लागतो. तर तुम्ही बघू शकता या बाजूने येते आपली कोयना नदी आणि या बाजूने येते कृष्णा नदी आणि येथे या दोघींचा आहे पवित्र संगम, जसे तुम्हाला मागे मी फोटोमध्ये दाखवलं आहे. आणि नंतर कृष्णा नदी अशी वाहत या दिशेने निघून जाते. कृष्णा कोयना नदीच्या संगमावरती असलेलं हे संगमेश्वर मंदिर. आणि ही आहे संगमेश्वराची पिंड. आवाज बघा कसा छान घुमतोय. मंदिरातनं बाहेर आल्यावर समोरच आहे ब्रह्मदेवाचं छोटंसं मंदिर. त्या बाजूलाच आपल्याला बघायला मिळतो आहे एक नंदी.
व या ब्रह्मदेवाच्या मंदिराच्या पाठी लागूनच आता इकडे आम्हाला या देवाचं नाव माहीत नव्हतं, पण काळभैरव असं आम्हाला सांगण्यात आलंय.
इथे ना भेळ खूप छान मिळते, आपण ती खाऊन बघूया. वेगळी चव आहे तिला.
माधुरी मागच्या वेळेला इकडे आलेली ना तेव्हा मी व्लॉगिंग चालू केलं नव्हतं, <clears throat> पण तिला इकडची भेळ खूप आवडली होती. तर आता भूकसुद्धा खूप लागली आहे, खूप फिरून झालेलं आहे. तर आता थोडे चाट आयटम आपण ट्राय करूया इकडचे. इथं माधुरीने घेतली आहे एक सुंदर अशी भेळ आणि तिच्यासोबत मी सुद्धा घेतली आहे भेळ. पाणीपुरी तोंडात असल्यामुळे नीट बोलायला जमत नाहीये. वा, माधुरीने रिकमेंड केली आहे ही भेळ खायचीच आहे आणि चायनीज भेळ सुद्धा खायची आहे.
काय हो, कशी आहे चव?
खूप छान आहे. म्हणजे आपण मुंबईला जी खातो ना त्यापेक्षा अगदी वेगळी आहे, पण खूप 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 चविष्ट आहे. ही आहे इकडची फेमस क्रश दहीपुरी. क्रश दहीपुरी कशी आहे सांग.
खूप मस्त आहे, वेगळाच चव आहे, एकदम मस्तच आहे.
इकडे चाट आयटमचा मार्केट ना खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. सगळे लाईनीने लागलेले आहेत चाट आयटम. हे कृष्णामाई मंदिर आहे मागे, या मंदिराच्या समोरच बघा आईस गोळा आहे, इथे चायनीज भेळ आहे, इथे ओमकार भेळ. इथे लाईनीने आपण बघू शकता, जेवढे लांब जाऊ ना सगळे चाटचे वेगवेगळे आयटम, पावभाजीचे वेगवेगळे आयटम आपल्याला बघायला मिळतील. खूप सुंदर, सगळ्यांची चव छान आहे, मन एकदम तृप्त झालं. आम्ही पहिले हॉटेलमध्ये जेवायला जाणार होतो, पण तो सगळा प्लॅन कॅन्सल केला. चायनीज भेळसुद्धा प्रॉपर फ्राईड राईससारखी टॉस करून देतात आपल्याला. युनिक आहे सगळं, म्हणजे कराडचं सगळं युनिक आहे. ही फूड खाऊ गल्ली जी आहे, अशा प्रकारे आपली चायनीज भेळ तयार झालेली आहे. तर बघूया याचा रिव्ह्यू काय येतोय ते. आमच्या ज्योतिताई पावभाजी खातायत. कशी हो पावभाजी? खाल्ली नाही अजून. माधुरी चायनीज भेळ आणायला गेली. मंचुरियन सुद्धा आलेलं आहे. सगळे चाट आयटम खातोय आज. काय वाटतंय माधुरी?
अरे मस्तच आहे, मन भरत नाहीये तोपर्यंत खायचंय.
का का खरं सांगायचं तर फक्त चायनीज भेळ फेल गेली आहे, बाकी सगळं छान आहे, बरोबर ना? चायनीज भेळ एवढी नाही आवडली म्हणावी तशी. मागच्या वेळेला खूप सुंदर चव होती त्या भेळची. कसं आहे?
छान आहे.
मस्त झालं.
सगळे चाट आयटम चांगले आहेत, फक्त चायनीज वेळे खाल तेव्हा सांभाळून खा. हा आपला लोणी डोसा तयार झालेला आहे. प्रिपरेशन तर खूप छान आहे. आता खाऊन बघूया कसा झाला आहे ते. चांगली आहे, म्हणजे आपली सुद्धा टेस्ट चांगली असते, ही पण चांगली आहे. कम्पेअर नाही करता येणार, यांचं एक वेगळेपण आहे चवीमध्ये आणि आपल्या चवीत सुद्धा वेगळेपण आहे, पण असं ग्रेड असं नाही. तर आता हा नवीन प्रकार घेतला आहे मी पावभाजीचा. काय म्हणतात त्याला? कट कट पावभाजी.
कट पावभाजी.
म्हणजे पावचे तुकडे असे कट केले, त्या पावभाजीमध्ये मिक्स केले आहेत आणि थोडं वेगळं प्रिपरेशन केलं त्यांनी. मसाले थोडे वेगळे वापरलेले आहेत. कट पावभाजी तुम्ही बघू शकता, हे आपलं कट पाव बनवून आलेलं आहे. पावभाजीमध्ये पावाचे तुकडे करून टाकले आहेत आणि थोडं वेगळे मसाले टाकून प्रिपरेशन केलेलं आहे. आता मी हे खातो आणि तुम्हाला सांगतो चव कशी येते. थोडं वेगळं आहे. मला वाटलेलं पावभाजी आणि ह्याच्यात काय फरक नसेल, पण फरक आहे. तुम्ही खाऊन बघा, तुम्हालाही नक्की कळेल. खूप छान आहे. मसाला पाव सुद्धा आपला तयार झालेला आहे. आपल्याकडे मसाला पाव म्हणजे संपूर्ण पाव मसाल्यामध्ये मिक्स करून एकदम लोळवून घोळवून देतात. याची सुद्धा चव बघतो आणि सांगतो कसं आहे ते. खूपच गरम आहे. याला पण वेगळा फ्लेवर आहे. याच्यात शिमला मिरची आहे, कांदा, टोमॅटो सगळं मिक्स केलेलं आहे. त्याच्यामुळे चायनीज आणि सँडविच वगैरे सगळं मिक्स वाटते चव याची, पण चांगली आहे, चव छान आहे. आता आम्ही एन्जॉय करतो, भेटूया थोड्या वेळानंतर. तर बघू शकता माधुरीने घेतलेलं आहे चीज मेयोनीज दाबेली. आता सांग कशी चव लागते ते.
ते मोठं देतात ना, ते संपत नाही.
काय होतंय की नाही?
हा हा, निघत नाही.
टेम्प्ट
हा, मग संपत नाही, ते टाकून द्यायला.
कशी आहे चव?
मस्त आहे, खूप छान आहे.
छान आहे. म्हणजे एकंदरीत सगळंच आवडलं तुला इकडचं.
हम्म.
चला मंडळी, आता तुडुंब झालो आहोत, बरंच खाल्लेलं आहे आम्ही. तर डेझर्ट म्हणून आता आपण पोट भरल्यावर घेतलेला आहे मलाई गोळा. बघूया मलाई गोळा कसा आहे. बघा, दिसायला तर खूप छान युनिक आहे एकदम.
एक एक नको, गर्दी होणार.
रूह अफजाची चव आहे याच्यामध्ये, खूप छान आहे. रोज फ्लेवर आहे, रोज मलाई सगळं मिक्स असल्यामुळे तोंडाला एकदम छान वाटतं, थंड कसल्यासारखं. चला आम्ही गोळा एन्जॉय करतो, अजून काही खाल्लं तर भेटू थोड्या वेळात.
खाली.
खाली बस, आता तू चालवणार आहे, सांभाळून न्या. हो हो, हे बघा. हा, पुढे बघ, पुढे बघून चालव. तर मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं नकट्या रावळ्याची विहीर, जी ऐतिहासिक पायरीवाली विहीर आहे, कृष्णा कोयना नदीचं संगम, यशवंतराव चव्हाण म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय यशवंतराव चव्हाण यांची समाधी आणि कृष्णामाई मंदिर जे कराडचं कुलदैवत आहे. यानंतर आपलं पोटभर जेवण सुद्धा झालेलं आहे. आता हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. आमचा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघत राहा Pawar Pariwar Vlogs. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब भरभरून करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय. हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.